हा बघा, हा मावा आणलाय. हा एकदम नरम आहे मावा बघा. हा आम्ही गेलो होतो ना अलिबागमध्ये, सत्यवाडी म्हणून गाव आहे, एकदम डोंगरात आहे. जमिनीपासून वरती 3 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. तिथे त्यांचा बिझनेस म्हणून ते एकच आहे जास्ती करून. तिथे म्हशी आणि गाया आहेत, तर ते मावा बनवतात आणि सेल करतात तिथूनच. कारण का दूध आणायचं खाली तर ते भारी पडतं ना, गाडीवर 3 किलोमीटर जायचं यायचं, त्याच्यामुळे जास्ती करून मावा ती लोकं विकतात. हे बघा, एकदम ताजा मावा आम्ही घेऊन आलो बनवल्या बनवल्या. आणि आज ना याच्यापासून आपल्याला पेढे बनवायचे आहेत या माव्यापासून. तर त्याच्यासाठी बघा आपल्याला लागणार साहित्य आहे. हे घरी बनवलेलं तूप आहे, साखर, काजू मिक्सरला लावायचे आहेत आणि हे केशर आहे, याच्यामध्ये गरम दूध टाकायचं आहे आणि हे वेलची जायफळ आहे. एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला. आता केशरमध्ये गरम दूध टाकून ठेवूया थोडा वेळ. आता काजू मिक्सरला लावून घेऊया. आता माव्याला ना गॅस चालू केला आहे. आता याच्यामध्ये आपण ना एवढी साखर घेतली बघा, ही वाटीभर. आधी थोडी कमी घ्यायची, वाटीभर घेतली मी पण जरा कमी घेतली अगोदर, कारण का जास्ती गोड झालं तर व्याप नको, कमी झालं तर नंतर टाकता येईल. म्हणून अशी पाऊण वाटी घेतली साखर 1 किलोला. आता ही साखर पूर्ण मिक्स करून घेऊया याच्या माव्यामध्ये. आणि त्याच्याबरोबरच आता काजू लावलाय ना मिक्सरला, हे आपण ओतूया. म्हणजे साखरेचा अंदाज येईल आपल्याला. आता हा मावा घट्ट होता ना, साखर विरघळताना तो थोडा नरम होईल असा. आता माव्याला ना गॅस चालू केला आहे. आता याच्यामध्ये आपण ना एवढी साखर घेतली बघा, ही वाटीभर. आधी थोडी कमी घ्यायची, वाटीभर घेतली मी पण जरा कमी घेतली अगोदर, कारण का जास्ती गोड झालं तर व्याप नको, कमी झालं तर नंतर टाकता येईल. म्हणून अशी पाऊण वाटी घेतली साखर 1 किलोला. आता ही साखर पूर्ण मिक्स करून घेऊया याच्या माव्यामध्ये. आणि त्याच्याबरोबरच आता काजू लावलाय ना मिक्सरला, हे आपण ओतूया. म्हणजे साखरेचा अंदाज येईल आपल्याला.
आता हा मावा घट्ट होता ना, साखर विरघळताना तो थोडा नरम होईल असा. आणि आता ना आपण केशर टाकूया त्याच्यामध्ये. केशरचा पण कलर येईल छान आणि टेस्टला पण चांगलं लागेल. केशर पण सगळीकडे मिक्स होऊन जाईल आता. ही बघ आता ही जायफळ आहे, जायफळ टाकूया. त्याच्यानंतर वेलची पण टाकूया. वेलची जायफळ जास्ती असेल तर वास छान येतो. आणि हे आता तूप आहे घरीच बनवलेलं, ते टाकूया. आणि ते सगळं मिक्स करूया. थोडं घट्ट होईपर्यंत ठेवूया. हे बघा आता असा घट्ट झाला आहे. आता हा थंड झाला नाही की अजून तो सुकेल एकदम. आणि आता गॅस बंद करायचा आहे. आणि आता इथे असं लावून ठेवते साईडला, गॅस बंद करून, की आपोआप तो घट्ट होईल आणि मग पेढे बनवायचे त्याचे. असा गोळा व्हायला लागला ना की गॅस बंद करायचा. हे बघा आता घट्ट झाला आहे मस्तपैकी. हे आता कढईतून काढून घ्यायचा. आता हे असं चांगलं मळून मळून घ्यायचं.
हे बघा, झाला पेढा तयार. आता बघा, पेढा तयार झालाय ना. आता मी फोडून दाखवते कसं झालंय बघा. हे बघा, मस्त एकदम टेस्टी लागते. काजू वगैरे टाकलाय ना, केशर काजू, त्याची टेस्ट लागते.